नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 10 दिवस म्हणजे 21 तारखेपर्यंत, 20 ते 21 तारखेपर्यंत राज्यामध्ये जवळजवळ पूर्ण जिल्ह्यात एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. वावणी पाऊस होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात वावणी पाऊस होणार आहे. काही जिल्ह्यामध्ये मोजका पाऊस होणार आहे. तर वावणी पाऊस आणि जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यात होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात कमी पाऊस होणार आहे आपण सविस्तर अंदाज सांगणार आहोत. तर शेतकरी मित्र, पुढील 10 दिवस सोलापूर, सांगली, कोल्हापूर तसेच या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. आणि बाकी ठिकाणी जर पाहिलं, नाशिक साईडला पाऊस हा कमीच राहणार आहे. तसेच इकडं कराडला देखील पाऊस कमीच राहणार आहे. सातारा, पुणे, अहमदनगर, संभाजीनगरला देखील पाऊस कमी राहणार आहे. मालेगाव, नाशिक या ठिकाणी पाऊस कमी राहणार आहे. आणि बाकी इतरत्र बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, नांदेड, परभणी, हिंगोली, तसे इकडे पाहिलं तर पूर्ण विदर्भ, जळगाव, जालना, खामगाव हे पूर्ण जवळजवळ तुळजापूर, संभाजीनगर, आपले संभाजीनगर तसेच धाराशिव या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तर आपण कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे पुढील मॉडेलमध्ये पाहणार आहोत. तर 12 तारखेला जत, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी 2च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस होणार आहे. आणि बाकी इतरत्र देखील पाऊस आहे. संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, जालना या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे 12 तारखेला. 12 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे. संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, लोणार, खामगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, खामगाव, बुलढाणा, चिखली आणि अकोला या ठिकाणी या दोन्हीच्या मध्ये जवळजवळ बऱ्याच भागामध्ये तिकडं हे गारा पडण्याचा अंदाज आहे. एकदम जोरदार पाऊस आणि गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच जळगावच्या काही भागामध्ये देखील गारा पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडं पाहिलं तर 12 तारखेला इकडं पाहिलं तर तसेच बीड, परळी, परभणी 12 तारखेला बीड, परभणी, परळी, माजलगाव, नांदेड, अहमदपूर या ठिकाणी एकदम जालना एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तसेच देगलूर, उदगीर, लातूर या ठिकाणी 12 तारखेला देखील पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ बीड, चौसाळा, येळंब, येळंबचा काही भाग, वडवणी, पाहिलं तर गेवराई, उमापूर गेवराई या ठिकाणी जोरदार पाऊस होऊन गारा पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिलं तर केजच्या काही भागामध्ये थोडाफार पाऊस पडणार आहे. पूर्ण केज नाही, केजच्या धारूर साईडच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. 12 तारखेचा अंदाज. आणि 12 तारखेलाच बीड, चौसाळा, भूम, पाथर्डी, खेरडा, पाटोदा, खेरडा आणि पाथर्डी, परांडा, सेलू ह्या ठिकाणी जोरदार पाऊस, तसेच जामखेड या ठिकाणी जोरदार पाऊस आणि खर्डा, पाथर्डी आणि परांडा या ठिकाणी गारा पडण्याचा अंदाज आहे. हा झाला 12 तारखेचा शेतकरी मित्रांनो अंदाज. तर 12 तारखेलाच आणखीन 12 तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.